नमस्कार. तालुक्यात पावसाचा हाहाकार सुरूच आहे. या मुसळधार पावसामुळे अनेक गावातील संपर्क रस्ते बंद झालेले आहेत. सध्या मी सोनोली कुद्रेमणी या रस्त्यावरती उभा आहे. मार्कंडेय नदीला पूर आल्यामुळं सोनोली कुद्रेमणी या गावांचा संपर्क तुटलेला आहे. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकताय की या रस्त्यावरील पुलावर कशा पद्धतीने पाणी आलेले आहे. तसेच या सोनोली बेळगुंदी भागातील शेतशिवारही पाण्याखाली गेलेले आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
नाव कसं तुमचं?
आमचं नाव सातेरी.
बरं, हां.
बोला.
आता तुमची शेती कुठं आहे?
आमची शेती आता ह्या पुलाच्या त्या पलीकडे आहे आणि आता आम्ही तिथे नटी लावलेली आहे आणि ती पण नटी पुला पाण्याखाली पुरी गेलेली आहे.
बरं बरं. नटी म्हणजे भात रोप लागवड.
हा, भात रोप लावलेला आहे आम्ही आणि ते पाण्याखाली पूर्ण गेलेलं आहे.
बरं, हां. बरं.
आणि असंच पाणी जर असेल तर ते प- आमचं रोप पण कुसून जाणार आहे भात रोप.
हां हां.
आणि परत ह्या पुलावरती एवढं पाणी आलेलं आहे.
हां. आता तिकडचा तुमचा संपर्क तुटलाय.
आम्हाला आमचा इकडचा संपर्क तुटलेला आहे आणि प्रशासनाने ह्याच्याकडे लक्ष घालून ह्या पुलाची उंची वाढवून आम्हाला येण्या जाण्यासाठी व्यवस्था करून द्यावी, मार्ग करून द्यावा आणि मार्ग पण होईल आमचा आणि पाणी पुढे जाईल तर आमच्या भात रोपं पण सु- चांगले सुरक्षित राहतील, पाण्याचा ओढ लागेल तसं.
बरं, हां. हां. मार्ग करून द्यायला पाहिजे. बरं बरं. हां हां.